नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल बोलणार आहोत, कारण महाराष्ट्र सरकारनं लैंगिक समानतेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. मुलींच्या स्वतंत्र शाळा बंद करून आणि मुला आणि मुलींची एकत्र शाळा सुरू करून एकता आणि समानतेची एक नवीन सुरुवात केली आहे. हा निर्णय केवळ शाळांच्या इमारती बदलणार नाहीये, तर समाजाच्या रक्तात रुजलेल्या असमानतेच्या भिंती तोडणार आहे. भारतात स्त्री शिक्षणाची सुरुवात ही मोठी संघर्षाची गाथा आहे. 1848 मध्ये महाराष्ट्रातील पुण्यात सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही एक अशी शाळा होती जिथे सर्व स्तरातील मुलींना प्रवेश मिळाला आणि जिथे समाजाच्या रूढीविरुद्ध लढा दिला गेला. त्या काळात मुलींना शिक्षण देणं हा एक गुन्हा समजला जाई, पण सावित्रीबाईंनी त्याला आव्हान दिलं. त्याचप्रमाणे 1849 मध्ये देखील कोलकात्यात सुरू झालेल्या बेथ्यून स्कूलनंही ब्रिटिश काळात मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिलं. या शाळा स्वतंत्र होत्या, कारण त्या काळात लैंगिक भेदभाव इतका तीव्र होता की मुलींना कसंही करून केवळ शिकवणं आवश्यक होतं. स्वातंत्र्यानंतरही अनेक ठिकाणी अशा शाळा चालूच राहिल्या. त्यांचा उद्देश मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या पितृसत्ताक व्यवस्थेला आव्हान देणं हा होता. पण आज म्हणजे 2025 मध्ये इतिहास जरा वेगळं वळण घेतोय. महाराष्ट्र सरकारनं 8 ऑक्टोबरला जाहीर केलेल्या आदेशानुसार एकाच परिसरात चालणाऱ्या मुलांच्या आणि मुलींच्या शाळा एकत्रित करून कोएड शाळा सुरू करण्यात येतील आणि केवळ मुलींची किंवा केवळ मुलांची शाळा यांना तर परवानगीच मिळणार नाहीये. हा निर्णय बॉम्बे हायकोर्टच्या 2000च्या एका याचिकेच्या आदेशावर आधारित आहे, ज्यात मुलींच्या स्वतंत्र शाळांना परवानगी न देण्याची शिफारस करण्यात आली होती. ऐतिहासिकदृष्ट्या पाहता हे पाऊल स्वातंत्र्योत्तर काळातील संविधानाच्या कलम 14 म्हणजे समानतेचा हक्क आणि कलम 15 म्हणजेच लिंगभेद निषिद्ध यांचं समर्थन करणार आहे. जेव्हा सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली तेव्हा ती समानतेची सुरुवात होती. आता वेगळेपण सोडून एकत्र येणं ही त्या संघर्षाची पूर्णता आहे. लैंगिक समानता म्हणजे फक्त कायदे किंवा घोषणा नाही, तर दैनंदिन जीवनात समान संधी निर्माण करणं आहे. स्वतंत्र मुलींच्या शाळा सुरुवातीला आवश्यक होत्या, कारण समाजात मुलींना हिंसा, छळ किंवा अवहेलनाची भीती होती. पण आजच्या डिजिटल युगात जेव्हा मुली नासामध्ये अवकाशवीर होत आहेत किंवा IPL मध्ये क्रिकेटर होत आहेत, तेव्हा अशा वेगळेपणाची गरज नक्कीच नाहीये. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय मुलींना आणि मुलांना एकाच वर्गात शिकवून परस्पर आदर आणि समजूतदारपणा शिकवेल. 1970च्या दशकात अमेरिकेतही अशाच एकीकरणानं लैंगिक समानता वाढवली होती आणि आज तिथे 90% पेक्षा जास्त शाळा कोएड आहेत. बाकी सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.